पुढच्या जन्मी कोणता जन्म मिळेल जाणून घेऊया. विष्णू पुराण काय सांगतं? विष्णू पुराण कथेत जडभरत राजाची कथा सांगितली आहे. या कथेतून मानवाने पशुयोनी कशी प्राप्त केली हेही सांगितले आहे. विष्णुपुराणातील जडभरताच्या कथेवरून माणसाला पुढचा जन्म कसा मिळतो हे जाणून घेऊया. मृत्यू हा आत्म्याच्या प्रवासाचा एक टप्पा मानला जातो, कारण शेवट हा शरीराचा असतो, आत्म्याचा नाही. असं म्हणतात की आत्म्याचा प्रवास एका शरीरापर्यंत नसतो, त्याला अनेक देहातून जावे लागते आणि प्रत्येक शरीराला भेटण्यामागे काही ना काही कारण हे असतंच. हे विष्णू पुराण, गीता आणि इतर शास्त्रांमध्ये सांगितलं आहे. परंतु आत्म्याचे ध्येय भटकणे नाही, तर त्याला परत्व म्हणजेच मोक्ष प्राप्त करणे आवश्यक आहे. जेव्हा आत्मा परमात्म्याशी एकरूप होतो तेव्हा मोक्ष मिळतो. आत्मा केवळ परमात्मा प्राप्त करण्यासाठी विविध शरीरे प्राप्त करतो, परंतु केवळ एकाच इच्छेच्या चक्रात अडकल्याने आत्म्याला पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या जन्मात जावेच लागते. जडभरताची एक कथा सांगितली जाते. तो एक महान संत राजा होता. तो धार्मिक होता आणि लोकांची काळजीही घेत होता, दयाळू होता. पण एके दिवशी असे काही झाले की तो नदीत अंघोळ करण्याकरता गेला. अंघोळ करत असताना एका हरिणीने सिंहाच्या भीतीने पळत येऊन नदीत उडी मारली, पण तिला नदी पार करता आली नाही. हरिण ही गर्भवती होती, तर तिने पाण्यातच तिच्या बाळाला जन्म दिला आणि तिथेच तिचा मृत्यू झाला. ते पाहून राजाला खूप दया आली आणि त्यांनी त्या हरणीच्या बाळाला आपल्या महालात नेले. जडभरत राजाने त्या हरणाचे आपल्या मुलाप्रमाणे संगोपन सुरू केले. हरिणही राजावर खूप प्रेम करू लागली आणि राजासमोर खेळू लागली, जे पाहून जडभरत राजाला खूप आनंद व्हायचा. राजाने हरणाच्या बाळाबद्दलचे आकर्षण वाढतच होते आणि हळूहळू तो म्हातारा होऊन मेला. पण मृत्यूसमयी त्याचा त्या हरिणीबद्दलचा मोह संपला नाही. तो तिचाच विचार करत राहिला. त्याचा परिणाम असा झाला की त्याला मनुष्य योनीतून प्राण्याच्या योनीत जावे लागले आणि तो स्वतः त्या हरणाच्या गर्भात आला आणि त्याने पुढील जन्म हरणाच्या रूपात घेतला. अशा प्रकारे कथेत सांगितले आहे की मृत्यूच्या वेळी ज्या भावनेत व्यक्ती असतो त्याच भावनेने त्याला पुढील जन्म मिळतो. जसे की आपण म्हणतो जीव अडकलाय. गीतेमध्ये असेही म्हटले आहे की त्याचे मन मृत्यूच्या वेळी भगवंताचे नामस्मरण करत असेल त्याला मोक्ष प्राप्त होतो. परंतु हे फार कठीण आहे, कारण ज्या भावनेचा मनुष्यावर आयुष्यभर प्रभाव असतो, मृत्यूच्या वेळी त्याच भावनेचे त्याच्या मनावर प्रभुत्व असतं. तुम्ही हेही पाहिलं असेल की घरात कुणाचा मृत्यूनंतर काही वर्षात जर का एखादं मूल जन्माला आलं तर लोक म्हणतात की घरातील तोच सदस्य मुलाच्या रूपाने तुमच्या घरी परत आला आहे. वास्तविक हे त्या व्यक्तीची त्याच्या कुटुंबाप्रती असलेली प्रेमभावना आहे आणि मोह दर्शवत आहे असं धरून होतं. कारण माणूस आपल्या वासना आणि कुटुंबाशी असलेल्या मोह यातून लवकर मुक्त होऊ शकत नाही. गरुड पुराणात कर्माचे महत्त्व सांगितले गेलेले आहे. त्यानुसार मनुष्य जे कर्म करतो त्याला पुढचा जन्म मिळतो. म्हणूनच कर्म आणि कामना या दोन्हीही गोष्टी माणसाच्या पुढील जन्माचे कारण मानले जाते. व्हिडिओची माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जय श्रीराम, रामकृष्ण हरी, जय माता लक्ष्मी.